नमस्कार मंडळी, आज आपण गणेश चतुर्थीनिमित्त उकडीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे आणि खूप सुंदरही झाले चवीला. आणि आता गणपती येत आहेत म्हटल्यावरती आपण 21 मोदकांचं नैवेद्य तर आपण त्यांना दाखवणारच. तर त्यासाठी परफेक्ट प्रमाण वापरून आपण मोदक कसे करायचे ते बघूया.
नमस्कार, मी सेजल, सेजल्स रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गणेश चतुर्थी निमित्त उकडीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर सगळ्यात आधी आता पीठ भिजवण्यासाठी मी इथे पाणी उकळून घेते. हे बघा, आता पाण्याला छान उकळ आलेली आहे. यामध्ये मी बासमती तांदळाचं पीठ घेतलंय, याने मोदकाला वास खूपच सुंदर येतो. तर आता आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. ढवळत राहायचं याला सतत, नाहीतर ह्याच्या गुठळ्या होऊ शकतात. तर आता आपण ह्याला 15-20 मिनिटासाठी झाकण लावून ठेवून देऊया. तोपर्यंत आपण सारण करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 1 वाटी साखर, 1 वाटी गूळ आणि 1 मोठा नारळ किसून घेतला आहे. तर आता आपण सारण करायला घेऊया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये किसलेला नारळ टाकून घेते. याला आपण व्यवस्थित 5 मिनटं फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर मी इथे साखर टाकून घेते आणि गूळ. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ पूर्ण विरघळेपर्यंत आपण ह्याला असंच 5-7 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण 2 चमचे वेलचीची पूड टाकून घेऊया. याने चव खूप छान येते मोदकाच्या सारणाला. आणि हे सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहे यामध्ये.
हे बघा, आता सारण आपलं मस्त तयार झालंय, किती छान दिसतंय बघा. गूळसुद्धा पूर्ण आता विरघळून गेलाय. रंगसुद्धा बघा किती छान आलाय आणि चवसुद्धा अप्रतिम आली आहे सारणाला. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर आता आपण पीठ मळून घेऊया. तर आता हे पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलंय. यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी टाकून पीठ व्यवस्थित मऊ होईपर्यंत छान मळून घेऊया. हे बघा, आता पीठ आपलं व्यवस्थित छान मस्त मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला 10 मिनटं झाकण लावून ठेवून देऊया. 10 मिनटं झालेली आहेत. तर आता मी पिठाचे गोळे करून घेते. मोदक बनवण्याच्या आधीच आपण इथे पाणी लावून ह्याला 21 गोळे करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला मोदक करायला बरं पडतं. हे बघा, गोळेसुद्धा करून झालेले आहेत. तर आता आपण मोदक करायला घेऊया. त्यासाठी मी इथे मोदकाचा साचा घेतलेला आहे. या साच्याला आपण तेल लावून घेऊया, म्हणजे मोदक करताना हे साच्याला चिटकणार नाहीत. साचा मी बंद केला आहे. यामध्ये मी एका पिठाला तेल लावून घेते, छान मळून घेते आणि आता हे आपण त्या साच्यामध्ये आतमध्ये भरून घेऊया. पूर्ण दाबून भरायचं आहे, म्हणजे पोकळ राहत नाही. तर आता यामध्ये मी बोटाला तेल लावून घेतलं आहे आणि हे पूर्ण चारी बाजूने व्यवस्थित गोल गोल असं थोडं थोडं पीठ बाहेर काढून घेणार आहे, म्हणजे आपल्याला सारण भरता येईल त्यामध्ये. बाहेरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण काढून घेणार आहे. तर आता यामध्ये मी सारण भरून घेते. पूर्ण दाबून व्यवस्थित सारण भरून घ्यायचं, पोकळ अजिबात ठेवायचं नाही आपल्याला. हे बघा, आपलं सारण भरून झालं की वरून जे पीठ होतं तेच आपण यावरती लावून घेणार आहे आणि थोडंसं वरून ह्याला आपण तेलसुद्धा लावून घेणार आहे, म्हणजे हे पीठ सुटत नाही. आता आपण साचा खोलून बघूया. बघू शकता मोदक किती छान झालाय, डिझाईनसुद्धा एकदम मस्त आली आहे मोदकाला.
तर आता बाकीचे मोदकसुद्धा आपण असेच करून घेणार आहे.
जर तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर तुम्ही सेजल्स रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपले 21 मोदक बनवून तयार आहेत. किती छान दिसत आहेत बघा. तर आता आपण ह्यांना वाफवून घेऊया. त्या अगोदर मी यावरती पाणी लावून केशर यावरती लावून घेणार आहे. ह्याने रंगसुद्धा खूप छान येतो, दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि चवसुद्धा एकदम अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा हे नक्की करून बघा. बघा किती छान दिसत आहेत. मी केशर यावरती लावून घेतलं आहे. तर आता आपण हे सगळे वाफवून घेऊया. त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये पाणी छान उकळून घेतलं आहे, गरम करून घेतलं आहे. ह्यावरती आता आपण मोदकाचं भांडं ठेवून देऊया आणि 15 मिनिटासाठी याला छान झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. तर आता 15 मिनटं झालेली आहेत. मी झाकण खोलून बघते. बघा किती छान दिसत आहेत. रंगसुद्धा बघा केशराचा किती छान उतरला आहे मोदकांवरती. तर आता मी हे मोदकाचं भांडं खाली काढून घेते आणि आता माझ्याकडे केळीच्या पानाचं ताट आहे, यावरती मी एक एक मोदक काढून घेणार आहे. पण त्याआधी मोदक किती सुंदर दिसतोय ते बघा. केशराचा रंग किती छान उतरलाय त्याच्यावरती. बाकीचे सुद्धा मोदक मी आता ताटामध्ये काढून घेते. किती सुंदर दिसतायत बघा. रंगसुद्धा अतिशय अप्रतिम आलाय मोदकांना. तुम्ही सुद्धा नक्की घरी ट्राय करून बघा. गणेश चतुर्थीच्या दिवशी तर नक्कीच बनवून बघा, खूप छान होतील.
जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, सेजल्स रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका.